Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
ढोल ताशांच्या गजरात घोषणा देत प्रभाग 6 व 7 मधील उमेदवारांची उमेदवारी दाखल. रॅलीच्या उत्साहात प्रभाग 6 व 7चे उमेदवार निवडणूक रिंगणात. गर्जणाऱ्या रॅलीसोबत उमेदवारांची जोरदार एंट्री. नवापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या उमेदवारांनी आज समर्थकांच्या मोठ्या उपस्थितीत आणि उत्साही वातावरणात नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग 7 अ मधून अनिता महेंद्र दुसाने, 7 ब मधून धर्मेश अशोक पाटील, प्रभाग 6 अ मधून उर्मिला राजू आगडे आणि प्रभाग 6 ब मधून शिरीष कुमार छगनभाई प्रजापत यांनी आपापले अर्ज सादर केले. रॅलीची सुरुवात शीतल सोसायटी भागातून झाली. ढोल ताशांचा प्रचंड गजर, पक्षाच्या घोषणांचा आवाज आणि फडकणारे झेंडे यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. Rally Taiwada, Shivaji road, Turner plot आणि कुंभारवाडा या प्रमुख भागातून मार्गक्रमण करत पुढे गेली. उमेदवारांनी मतदारांचे हात जोडून आशीर्वाद घेतले. महात्मा गांधी पुतळ्याजवळ पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, शहराध्यक्ष भरत गावित, नरेंद्र नगराडे, संगीता गावित, प्रतिभा पाटील, धनंजय गावित तसेच नगराध्यक्ष उमेदवार जयवंत जाधव यांनी आलेल्या उमेदवारांचे स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती दिसून आली. वाजत गाजत, नाचत, प्रचंड उपस्थिती दर्शवत यावेळी शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यानंतर रॅली लाईट बाजार, मेन रोड आणि सरदार चौक मार्गे नगरपालिकेकडे रवाना झाली. ढोलताशांच्या तालावर कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत गेला. अनेक युवक आणि महिला रॅलीत सक्रियपणे सहभागी होत चालत होते. नगरपालिकेत पोहोचताच चारही उमेदवारांनी आपल्या समर्थकांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करताना उमेदवारांसोबत पक्षाचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रॅलीत प्रभाग 6 आणि 7 मधील नागरिकांची विशेष उपस्थिती जाणवत होती. अनेक रहिवाशांनी उमेदवारांना शुभेच्छा देत विजयासाठी पाठिंबा व्यक्त केला. काही ठिकाणी नागरिकांनी पाणी, शीतपेय आणि फुलांनी स्वागत करून रॅलीबद्दल आनंद व्यक्त केला. ही रॅली संपूर्ण दिवस नवापूर शहरात चर्चेचा विषय ठरली असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची संघटन शक्ती आणि जनसमर्थन याचे प्रभावी दर्शन घडवून गेली. प्रभाग 6 आणि 7 मधील रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रॅली मार्गावर महिलांचा, युवकांचा आणि ज्येष्ठांचा मोठा सहभाग दिसून आला. अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत विजयाच्या शुभेच्छा दिल्या. रॅलीच्या उत्साहामुळे संपूर्ण परिसर निवडणूकमय झाला आणि उमेदवारांचा आत्मविश्वास अधिकच वाढला.